3, 2, 1, go. Congratulation. Birthday to you. आत्याचं काम असतं कानात नाव सांगणं. सांगितलं ना कानात नाव. दरवाजाच्या कटप्प्या खाली भाऊजी झोप लाग बाई. त्यांचा मी आजोबा लागता. काय? हॅलो मंडळी, good evening, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, खूप सारे ब्लॉग्स आपले पडले आहेत. I hope तुम्ही सर्व ते ब्लॉग्स एन्जॉय करतच असाल. आणि बऱ्याचशा लोकांचे मेसेजेस, कमेंट्स येत आहेत की आम्ही सुद्धा तुमच्या गणपतीत आहोत असं फील होत आहे. त्याच्यामुळे मला का जाम भारी वाटतंय. आणि मी रात्र रात्रभर जागून मंडळी तुम्हाला ब्लॉग देतोय आणि रोजच्या रोज ब्लॉग द्यायचा प्रयत्न करतो. ॲक्च्युली मी let द्यायचो म्हणजे मागच्या वर्षी, पण यावर्षी मी प्रॉपर परफेक्ट देतोय, म्हणजे रोजच्या रोज नेक्स्ट डेला अपलोड करतोय. सो नक्की जाऊन बघा. सो I hope तुम्हाला आवडत असेल आणि खूप मजा येत असेल तुम्हाला बघायला. आणि मंडळी, आजचा दिवस आहे पाचवा आणि उद्या गणपती बाप्पा आपल्या मोठ्या बाबांचे जाणार आहेत. सो आजची रात्र शेवटची रात्र, शेवटची इन the sense की जागरण रात्र आहे. सो खूप मजा मस्ती आम्ही करणारच आहोत. सो तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत बघा. आणि ब्लॉग संध्याकाळी स्टार्ट करायची विषय असा आहे की दुपारी थोडासा मी कंटेंट शूट केला आहे, तर मी तुम्हाला आता दाखवतोच ते बघा दुपारी काय काय झालं ते. पहिले दुपारचं बघून घ्या. यावा पूजा करावा परमेश्वराची करणे, सकल परस्मै नारायणाची समर्पया. आश्वम केशवम राम नारायण कृष्ण दामोदरम वासुदेव ब्रह्म श्रीधर माधवम गोपिका वल्लभ जानकी नायकम रामचंद्र भज. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. चा मेनू आहे, पहिला आहे लोणचा, इकडे आहे राईस, लगेच इकडे आपली डाळ आहे, इकडे वाटाण्याची भाजी आहे, इकडे पनीर टिक्का आहे, जे की मला तर खूप भारी दिसतंय, खायला खूप मजा येईल. इकडे पुरी आहे, इकडे खीर आहे, इकडे पोळी आहे, इकडे पापड, इकडे भजी. म्हणजे तुम्हाला काय पाहिजे? पहिले बाजूला हा खीर घ्यायला पाहिजे, बाजूला राहिली. इकडे आपले मंडळी जेवायला बसले. भाऊ गेलता जरा आउट ऑफ, भाऊ आज आले. भाऊ जॉन्टी भाऊ कुठे गेलता? बाहेर गेलतास? भाऊ 2 दिवस बाहेर गेलता जरा.
निकिता आंबोलीला हो रे, मग कसा वाटला भेटून? सो आता मी पण घेतो मंडळी जेवण, लागले भूक मला पण, भेटूया जेवणच. सो मंडळी तुम्ही बघितलं असेल दुपारचा ब्लॉग आणि आता मी चाललेलो आहे. आपल्याला ॲक्च्युली खूप सारे मंडळांचे इन्व्हिटेशन आलेले आहेत, बट आज आपण मंडळाचे गणपती करायला चाललो आहे. त्याचा रिझन असा आहे की त्यांचा 7 दिवसाचाच गणपती आहे. सो आपण आता तो करायचा जो की आहे मोहण्याला. सो आता आपण भेटू मोहण्यालाच डायरेक्ट आणि मग तुम्हाला दाखवतो कसं काय ते, भेटूया. सो मंडळी आपण आता पोचलेलो आहोत कृष्णमित्र मंडळ, तिकडेच आपल्याला जायचं आहे. सो आता चला बघूया कसं काय ते. सो मंडळी आता आपण आलेलो आहोत मोहण्याला आणि इकडे कौशल भाऊने आपलं बोललो होता, त्यांची पूर्ण टीम आहे इकडं. अर्धे जण बोलतो घरा गेली का, अर्धे जण घरा गेले.
हा गाडी.
आणि त्यांच्या मंडळाचं नाव आहे, त्यांचा 15 वर्ष आहे कृष्ण मित्र मंडळ मोहणे कोलीवाडा. आणि भव्य दिव्य अशी मूर्ती आहे आणि सुंदर मूर्ती आहे, तसं डेकोरेशन पण भारी आहे आणि मूर्तीचा सजावट खूप सुंदर आहे. सजावट कोणी केली रे, तुम्ही का?
नाही, आपलं ते खालती मंडळ सरकार नगरमध्ये आहे ना मित्र, त्यांनी केली सजावट.
हा का, सुंदर म्हणजे एकदम डायमंड एकदम उठून दिसतं लांबशात. अशी काही सुंदर मूर्ती आहे. ते आपलं छोटा म्हणजे ज्यांना हार वगैरे घालायला जमत नसेल त्यांच्यासाठी छोटी मूर्ती सुद्धा गणपतीची आहे. सो आता भेटूया आपण दर्शन करूनच.
गणाचे बैठकीला फेर काही धरियला, फेर धरियला गणाचे बैठकीला.
मंडळ झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या घरी आणले का दर्शनाला. आणि घरचा गणपती पण खूप सुंदर आहे. या मारे कॉम्बिनेशन आपला धोतर आणि फेटाचा, हां कॉम्बिनेशन भारी आहे, गुलाबी गुलाबी, हा का सुंदर आहे.
हा खतरनाक आहे ना कॉम्बिनेशन, कॉम्बिनेशन आहे. पोरीनेच केलं डेकोरेशन.
आणि त्यांच्या घरी आपण दर्शन घेतलेलं आहे. चला आणि आता दर्शन घेऊन आपण आलो मोहण्यावरून आणि आता आपण आलो आहे मोठ्या बाबांकडे. आणि आता इकडे जसं की तुम्हाला माहिती आहे मी किती कुठे असं आरतीला यायचा जास्त प्रयत्न करतो, कारण आरती खूप महत्त्वाची असते त्याच्यामुळे. आणि आता आरतीला सुरुवातच होत आहे. सो आता भेटूया आपण डायरेक्ट आरतीला. चलो. हिंदू भवदुःखारी तुझवीन शंभो मज कोण तारी, मोरया मोरया मी बालताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तू गाल पोटी, ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे. मंडळी आमचा न्यू मेंबर आलेला आहे, अजून आमच्या घरी पण नाही आला तो, आता मोठ्या बाबांकडे आम्ही आणलेला आहे. माझ्या नयनदादाचा मुलगा म्हणजेच माझ्या सख्या भावाचा मुलगा. सो त्यांची आज welcome आहे. अजून आपल्या घरी नाही आलं ते, अजून डायरेक्ट त्यांना काकांच्याकडे आणले आपल्या मोठ्या बाबांकडे. हे लाईट बंद केली, दाखवू शकत नाही फोटो ना, लहानपणाचा दाखवू शकत नाही, तर तुम्हाला दाखवला असता. माहिती असेल तर पुलाबीला रचलीस ती ना, काय वहिनी माहिती असेल तर पुलाबीला अशी इकडे रचलीस ती ना, अचानक भयानक सगळा करून ठेवले. हा दिवाळी आली, मूर्तीस्थानाची वेळ झाली.
गणपती बाप्पा, गणपती आला, घर आला, चैन पडेना आम्हाला.
मोरया.
तोंड दिला. अरे अरे.
मंडळी, आता आपण आलेलो आहोत काकांकडे. त्यांना तर तुम्ही आपल्या जेजुरी बिजुरीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल. तर बरीच मंडळी आहे, सगळे आमच्या वहिनी या येऊ शकता तुम्ही, लाजू नका. बरीच मंडळी आहे, ती सगळी कामं आहेत, त्याच्यामुळे आता हे दोन माणसं दिसतात. आणि त्यांचा आपण दर्शनाला आलो घरी आणि सुंदर असं डेकोरेशन आहे. कोणी केलं डेकोरेशन?
आमच्याच मुलांनी केले.
पोरावे आपल्या नक्की का का आणला रेडीमेड?
साहिल पाटील.
<laughs> सो सुंदर सुंदर डेकोरेशन आहे, सिम्पल मस्तपैकी आहे आणि गौरी संग गणपती आहे, मूर्तीसुद्धा मस्त आहे. सो तुम्ही आपल्या ब्लॉग तर मार्फत दर्शन घेऊ शकता. सो आता मी दर्शन घेतो आणि भेटूया आपण दर्शन घेऊनच. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत नितीन राजा इथे. आणि तुम्हाला मी एक सांगतो, जेव्हा आम्ही लहान होतो ना, लहान म्हणजे लाईक एवढे असे असेल आम्ही, तेव्हा आवर्जून यांच्या घरी आम्ही डेकोरेशन बघायला येतो. काय विद्या, आता अख्ख्या गावाची पोरं यांच्या घरी डेकोरेशन बघायला येतो. आणि आज त्यांच्या गणपतीला 100 वर्ष कंप्लीट झाले आहे बघा, 100 वर्ष. आणि सुंदर असा त्यांनी मखर काढलेला आहे आणि गौरी सोबत गणपती सुद्धा आहे. आणि काय कोळी लुक ना, हा तेच ना, कोळी लुक गौरींचा बघू शकता तुम्ही, कोळी लुक आहे. तसंच गणपतीचा एकदम सुंदर कॉम्बिनेशन आहे, फुल व्हाईट व्हाईट कॉम्बिनेशन आहे. आणि त्याच्यात सत्यनारायणची पूजा सुद्धा आहे. काय अक्षय भाऊ, नमस्कार.
नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
डेकोरेशन बद्दल अक्षय भाऊ सांगतील आपल्याला थोडीशी माहिती.
गणपती बाप्पा मोरया. नको जरा पाठ करायला लागेल.
डेकोरेशन बद्दल.
हा, मग अक्षय भाऊचा बी मोलाचा वाटा.
<laughs> सो आता मंडळी, आपण आता दर्शन घेऊनच भेटूया.
ही पूर्ण डिझाईन आहे, ही आम्ही घरी केलेली आहे.
घरी गेली का?
हा, घरी कोरलेली आहे. तुम्ही बघू शकता, पेनाची माप पण आहे, कोरीव काम आहे.
कोरीव काम, कोरीव काम केलं अक्षय भाऊनी आणि सुंदर आहे, सुंदर अप्रतिम डेकोरेशन.
अक्षय भाऊनी सर्व आमच्या घरातल्यानी केलेली आहे. आम्ही पण 2 दिवसात 2 दिवसात केलेली आहे, 2 दिवसात केलेली आहे.
हा, एकीने क्रेडिट घेणे सगळ्यांनी केलं आहे. 2 दिवसात, 2 दिवसात सुंदर डेकोरेशन केलं आहे यांच्या घरातल्याने आणि सगळं हाताने केलं आहे.
आणि आमचं 100वा वर्ष आहे. आमच्या आजोबांच्या नवसाचा होता. जेव्हा आमचे आजोबा जन्माला आले तेव्हापासून आम्ही गणरायाची सेवा करतो. आमची तिसरी चौथी पिढी आहे आणि या निमित्ताने आम्ही खाली डान्स ठेवलेले आहे.
आणि खाली जाऊन आपला बाला डान्स सुद्धा ठेवलेला आहे, तो पण आपल्याला बघायला जाऊन.
हा.
सो तोही बघूया आणि भेटूया दर्शन घेऊन. 100 वर्ष कंप्लीट झाले म्हणून इथे बाला डान्सचा नितीन दाने आयोजन केलेलं आहे. अर्जुन पाटील आमच्या आटालीचे आणि तसं आमच्या वडवलीचे पण शाहीर आहेत. आटालीचे आणि वडवलीचे शाहीर तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघला असेल, ते सुद्धा आलेत गाणे बोलायला.
सुंदर डान्स मंडळी, तुम्ही तेही बघू शकता. आणि जो गाणे आहे तो यांचाच आहे मंडळी, आटालीचा, आपले अर्जुन दादांचा गाणे आहे. असा काहीसा बाला डान्सचा आयोजन सुद्धा केला नितीन दाने. मंडळी, आता आपण आलेलो आहोत कल्पेश भाऊंच्या घरी गावातच. आणि कल्पेश भाऊनी एका रात्रीत बांधला का देऊळ?
नाही नाही, असं काय नाही, असते असते बनवायचा आपला जमल तसा बनवायचा, असते असते आपल्याला.
हा हा, सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. हाताने केले का कोरीव काम?
मग आता नाही आपला काय आहे.
हा, मस्त मस्त. मग काय काय तू काय स्पीच देतो बोलता?
नाही, काय नाही, स्पीच आपला आहे आपला काय आपला काय.
लाजला बी त्या यो,
सांग ना, मकार दरवर्षी घरातच बनवतो ना स्वतः.
मग काय दरवर्षी आपल्या घरातच बनवायचा.
लाजवला तुम्ही त्याला, लाजवला.
नाही लाजवाचा काय त्याच्यात, स्वतः बनवतो बघ.
तर मंडळी, खरंच खरंच सुंदर आहे मंडळी. तुम्ही इन डिटेल चेक करू शकता. तुम्हाला एकदा अष्टविनायकाचं दर्शन सुद्धा करायला मिळेल.
कोणाला डीएम करायची असेल ऑर्डर ते पण
कोणाला ऑर्डर डीएम करायची असेल तर याला करू शकता तुम्ही.
हा, ऑर्डर घेऊ शकता. तुमचे फॅन फॉलोइंग आहे सगळे.
सगळे सबस्क्रायबर आहेत काय?
हे बघ, हे इथं आहे का छोटे ब्लॉगर आहेत, छोटे ब्लॉगर आहेत.
आणि ही मंडळी सगळे सबस्क्रायबर आहे आपली. आणि इकडे छोटे ब्लॉगर पण आहेत.
दिव्य ब्लॉगर आहे का शाडचा?
हा, शाडचा ब्लॉगर आहे.
शाडचा छोटा ब्लॉगर शाडचा.
<laughs> हा, कोणाला घ्यायचं आहे?
तुझे व्हिडिओ बघत असतात शॉर्ट तुझे.
कोण कोण बघता?
ही याची मुकली आहे बघ, मुकली बघ.
होय, तू पण बघते?
हा, आपण मखर बनवताना सांग काकाला, सांग आपण मखर.
<laughs> सो अशी सगळी फॅमिली आहे मंडळी कल्पेश भाऊंची. आणि आता भेटूया आपण दर्शन घेऊनच. सो मंडळी, आता आलेलो आपण दुसऱ्या काकांकडे, वडवली गावातच. बाबा एकावर असतान. आणि काकांचा मुलगा संदीपदास गायब झाले. सो आता त्यांच्या वहिनीचा आमच्या घेऊ शकता तुम्ही. बोलो आला वहिनीचा आवरेज या वहिनीचा कसं काय बोलाल? सो बोलतील या वहिनीचं कसं काय बोलाल? सो नाताच तसा आहे तो. आता घ्या समजून, माझ्या नात्यात वहिनीचाच लागतात, त्याच्यामुळे असा.
आणि आम्ही मुली.
तुम्ही हा तुम्ही आता यांचा मी आजोबा लागता,
आमच्या आजोबा आहेत. आजोबा.
काय बोलणार, जाऊ दे ते सगळं. याचा बी आजोबा लागता. सो म्हणजे आणि खरंच लागतो, म्हणजे मस्तीचा पार्ट नाही, खरंच लागतो. आणि या माझ्या पोरी लागतात वाटतं. खरंच खरंच नाता असा आहे मंडळी, म्हणजे मस्तीचा पार्ट नाही, खरंच नात्यात असं लागतो. आणि आपण दर्शनाला आलोय आणि डेकोरेशन केलेलं आहे. कोणी केलं डेकोरेशन?
आम्ही मी, मानसी दीदी, सर्व मुलांनी.
मस्त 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 डेकोरेशन केलेलं आहे. वहिनी कुठे होत्या या माझ्या?
आणि हे माझे सासरे.
<laughs> सो मंडळी, असा कायसा डेकोरेशन आहे आणि सोबत गणपती आणि गौरी सुद्धा आहे. सो तुम्ही दर्शन घ्या आपल्या ब्लॉग मार्फत, मी दर्शन घेतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. सो मंडळी, आता आपण दर्शन करून आलो आणि तुम्हाला आपल्या घरचा मेन्यू दाखवतो. हा, जसं की सुरुवात नेहमीप्रमाणे लोणचा, भाकर, फ्राईड राईस, ही मुगाची भाजी आपली, सोयाबीन, ड्राय सोयाबीन आहे, इकडे पनीर चिली आहे, इकडे वाटाण्याची भाजी आहे, इकडे खीर आहे, इकडे बटाटा भजी, इकडे पातोरी. याला पातोरीला तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. इकडे पापड आहे, इकडे मंडळी आपली जेवायला बसलेली आहे. हे बाबा, एवढं तयारी करून कुठे चालले तुम्ही? काय आहे, फंक्शन आहे काय काही सगळे? हां म्हणजे
गणपती बाप्पा जोरात.
इकडे जेवायला बसले आहेत, इकडे जेवायला बसले आहेत. डॉक्टर, हे आमचे doctor, family doctor, doctor Sonawane. So मामा सुद्धा आलेत आणि त्यांची फॅमिली पण आहे आणि आपली फॅमिली पण जेवायला बसले. आता मी पण पटापट घेतो जेवून, भेटूया आपण जेवून. तो मंडळी, जसं की तुम्हाला मी मगाशी सांगितलं, आपण आज welcome केलाय म्हणजे बाबांकडे मोठा आपल्या घरी अजून आला नाही आपला बाबू, पण त्याचं आपण नाव नाही ठेवलं. सो आज त्याचं naming ceremony आहे. सो सर्वांना इन्व्हाइट करतो मी, welcome to naming ceremony. आणि त्याचं डेकोरेशन तुम्हाला मी दाखवतो आता. असा काहीसे फुगे लागत, भाऊ तू यो फुगा नाही, ये वरचा फुगा. सो, फुगे लागत आलेले आहे. आणि इकडं गेस the name, अशी सगळी सजावट, naming ceremony. आणि इकडे असाच काहीसा यांनी सजवलेला आहे. आणि जे की तुम्ही ए मागे मागे मला असा काहीसा सजवलेला आहे. हा, काय बोलायचं आहे तुला?
असा ब्लॉग कोण घेतो हा असा बोलतो.
असा ब्लॉग म्हणजे कसा घेतात ब्लॉग?
छान आहे, छान आहे, छान आहे.
छान आहे, हा तारीफ आहे. सो असा काहीसा मंडळी आपण सजवलेला आहे. आणि इकडे तुम्हाला कळेलच की इकडे कसं ते नाव दिसणार आहे आपलं, जे नेम जे असणार आहे, जे ठेवलेलं आहे आपण, ते दिसेलच तुम्हाला थोड्या वेळात. तर चलो let see कसं काय ते. सो काय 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 काय
अरे काय बोलत ठरवा ना.
काय बोलायचं पण? हॅपी बर्थडे बोलायचा, काय बोलायचा?
कपाली केशरी गंध.
<laughs> नाव काय हो? मग नाव दिसेलच, मग तेव्हा करताना काही बोलायचं आहे का? सो अशी सगळी मंडळी आपले जमलेली आहे आणि हे प्रिपेअर झालेलं आहे.
हॅपी बर्थडे बोलायला लागेल ना.
आता फक्त खेचायची आहे ती जी रश्शी आहे ती. थांबा रे.
काय मी ठेवू? काय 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 मी ठेवू?
हे काय असंच थांबलं काही? सो मंडळी या या हो, आओ या हो. फुल फुल गोंगाट चालू आहे इथं. कोण काय बोलतं काही समजा पण नाही. भांगड झाल्या काय तुझ्या? बर्जीला बोलो कुठं? घेता 3 3 2 1 go. Congratulation and celebration. La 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 ला. अच्छा.
मोरया मोरया. तर मंडळी, असा नाव ठेवलेलं आहे प्रयाग. आत्याच्या काय, आत्याच्या महाराजा असतं. आत्याचं काम असतं कानात नाव सांगणं. सांगितलं ना नाव. अरे आत्याला महाराजा ना. पहिला पेढा मला, पहिला गणपतीला द्या, मला की मला द्या. की आपल्या प्रयागचा जन्म झाला होता 8/8/2024. त्याच्यामुळे त्याचा केक आणलेला आहे कापायला, कारण बड्डे त्याचा काय आम्ही केला नाही. पहिला बड्डे, सो आता 8/8 त्याचा जन्मतारीख, सो त्याचा केक कापायला घेत आहेत आपण. हा, शून्य birthday, 1 month. 1 month कसा बोलतात? 8, आजची तारीख 8 आहे नाही?
हा, तुम्ही मागे होता.
सो क्या?
चैतन्य थोडं पुढे हा, बसा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Prayag, happy birthday to.
दिली गो पाठ दिला त्याला छाया दिली गो गौराई सत्वाची, गौराई सत्वाची, भावाच्या नवसाची, गौराई सत्वाची, गौराई सत्वाची, भावाच्या नवसाची, गौराई वाट कोणाची पाहते गो गौराई वाट कोणाची पाहते, गौराई वाट कोणाची पाहते गो गौराई वाट कोणाची पाहते. वाट पाहते आदेश बंदवाची गो माझे पाठीचे बंदवाची, वाट पाहते आदेश बंदवाची गो माझे पाठीचे बंदवाची. ही साडी कोणी ग आणली ग, ही साडी कोणी ग आणली, ही साडी आणली बंदवानी गो माझे पाठीचे बंदवानी. सोन्याची सुपली सोन्याची, बंद्याची सुपली सोन्याची, बंद्याची सुपली सोन्याची, बंद्याची सुपली सोन्याची, बंद्याची सुपली सोन्याची.
तो मंडळी, आता वाजलेत रात्रीचे 3:30 आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण रोजच जागता. आज तर जागरण, आज जागलाच पाहिजे. सो आता आम्ही ठरवलंय गाण्याच्या भेंड्या खेळायचं, म्हणजे अंताक्षरी. अंताक्षरी. इकडे ही टीम आहे, ही अशी इकडे ती सगळे मागची वगैरे, आणि इकडे आमची टीम आहे. आमची टीम झोपतं बिपतं, ही तर गावाशा झोपलेली. आमची टीम पुरे आलसावले, तरी आम्ही जिंकू असा आम्हाला कॉन्फिडन्स आहे. त्यांच्या टीमीने एक धवलारीन पण आहे, त्यांना वाटतं ते जिंकल, पण तरी आम्हीच जिंकू. हा हा, गाणे जमणार, हिंदी बिंदी जमतील आमच्या अख्खा हिंदी गाणे बोलणार सगळे बसल्या. एक दोन हा मास्टर आमच्या सगळं.
नेहमीच
न आले का? घे मग नाव.
नेहमीच राया तुमची गाई, नकडं उघडर बांधायला, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला.
ए, तो नाही, ताबडा तुझा वेगळा आहे.
सांगणार देवाला हो, तुम्ही काय सांगणार देवाला? गंगा सागर एक बार, गंगा सागर एक बार, पंढरपूर बार.
हो गाणी नाहीये, हो गाणी नाहीये आम्हाला.
लाय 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 करणी पोरी लाय करणी, वाकड्या शेंड्याच्या मोडत करणी. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आकाशाची पालखी
ए, चल, तिकडे झाला. तिकडे झाला.
काय आला? हो हो, हत्तीचा.
हसते हसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रहे. खुशी मिले या गम बदलेंगे ना हम, चाहे चाहे बदलती रहे. फिरते हैं मंजिल मंजिल, कहीं पुकारे नदी किनारे, जाए मुझे हम तारे, लेकर हम दीवाना दिल फिरते हैं मंजिल मंजिल. मेरी रानी पीछे मुड़ के चली कहाँ से मुड़ के, तुमसे अच्छा कौन है? ओ मेरी, ओ मेरी, ओ मेरी शर्मीली, ओ आओ ना, जाओ ना. मोहब्बत की कसम, मोहब्बत की कसम, मोहब्बत की कसम. आई बापाची लाडाची लेक मी राणी, चोली पिवाळी गो नेसले साडी, माझ्या केसाला गो मारेला फुलेला चाफा, वास परपरतय वाऱ्याने घेतय झेपा, नाक नाकान साजिरवाणी, गळवरून सोन्याचे माळी, कोलीवाड्याची मी गोराणी, रात पुनवेला नाचून करतय मौजा, रात माता नाव काढू नको दगडाचे, केले मोदक लाल गव्हाचे, काल ओळख साऱ्या जगाचे, दिन येतील कार्य सुखाचे, करू रक्षण आणि भक्षण, तुझ पिता तुझ माता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माता, तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माता. मी बोलते ना, भेंडी चढली, भेंडी
यो गाणी होता.
चढली घ्या, ए चढली आहे भेंडी, ए भेंडी चढल्या, ए वहिनी भेंडी चढल्या, हे घ्या आपला, चल घ्या आता माईक द्या आमच्याकडे, चला.
चढली, ला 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 ला. थव्याचा खंब थांबला. दे इथं माईक खबर.
एक भेंडी चालली, चल आता.
तो बोलला तर खाली होता.
आईला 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 आईला.
तुझा प्यार झोपले, तुझा प्यार खुर्ची वर झोपले. दाखव प्यार, दाखव तिच्या खुर्ची वर झोप. रामजी की निकली कसा वाचत आहे काय पद्धत आहे ना ब्लॉग वाला ही पद्धत. रामजी केली जरा घे ना, रामजी की घे ना. राम आवरच म्हणजे वाचू तरी कसा नाही. तर पाच घे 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 घे. रामजी की
राजेश्वरी.
4,
बरोबर आहे, बरोबर आहे, मग बरोबर आहे.
को खबर आना चले झूम कर, ये जिंदगी के लंबा सफर, पल भर के हम सफर, अरे रह जाएगा यादों का सफर, अरे रह जाएगा यादों का सफर, कल हम कहा तुम कहा, अरे लंबा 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 एक खूबसूरत समा. ये हम नहीं जानते मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना.
प्यार कितना.
गाडी उपडशील ना.
चिंबोनीच्या दरवाजाच्या कटप्प्या खाली भाऊजी झोप लाग बाई, दरवाजाच्या कटप्प्या खाली भाऊजी झोप. हा खतरनाक सही. जॉन्टी पाटीलने गाणी गायले. जॉन्टी पाटील घे गाणी घे पहिले, त्यांचा होऊ दे तुझा. हे आता जॉन्टी होते माईक, जॉन्टीने अवकाळी गाणी आणले. जॉन्टी होते.
झाला आता, झाला पुरा.
नाही नाही नाही, गाणी घे हे. अशा रीतीने मंडळी आमची टीम जिंकलेली आहे. बघू शकता तुमची टीम पळून गेली, आधी नजर चोरून पळून गेली. किती लोक उठून गेली इकडची.
अरे आमचा.
आम्ही जिंकलेलो आहे, जिंकलो. सो हे मंडळी, रात्रीचे वाजले 5:30 आणि सगळेजण गेले झोपायला. मी जस्ट एडिटिंगचे थोडेसे क्लिप्स करत होतो. आता मी एकटाच आहे सध्या आणि सगळेजण झोपायला गेले. 5 वाजता गेले असेल, 5-6 वाजता, 15-20 मिनटं आधी. सो आता माझ्यासोबत फक्त पप्पा आहे. सो आपण आता पप्पासोबत एंड करूया आजची व्हिडिओ. सो आजचा दिवस, आता उद्या तर विसर्जन आहे बाप्पांचा. सो आजचा दिवस, आजची जागरणं आपली संपलेली आहेत. आता मी जातो घरी झोपायला. सो I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठेतरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.